ते बसलेत, काय सांगाल, कशासाठी बसले?
कारखाना न होण्याचं कारण म्हणजे इथं सगळे शेतमजूर आहे आणि शेजारीच आमची वावर आहेत. आमचं जनजीवन सगळंच त्याच्यावरती अवलंबून आहे. ज्यावेळेस साखर कारखाना तिथे होईल ते सांडपाणी आमच्या ओढ्याला सोडलं जाईल. ओढ्याला सोडलं की विहिरींना त्याचं पार्क्युलेशन होणार, मग ते पाणी दूषित होऊन आज सगळं शरीर म्हणजे आजारीच पडणार ना प्रत्येक जण, सगळ्यांच्या कुटुंबावर प- परिणाम होणार त्याचा. नं- नं- आणि सगळ्या महिला कामाला जातात, तिथंच गेलं म्हणजे सगळीकडून वास येणार, हे होणार, काम पण होणार नाही शेतीत गेल्यानंतर महिलांना. बाकी काय नाही.
तुम्हाला काय वाटतंय हो?
ज्या ज्या लोकांना साखर कारखाना झाल्याने जो काही त्रास होणार आहे, बाधित होणार आहे इथला जो वर्ग जो आहे, त्यामध्ये राजुरी गाव असेल किंवा इथं उचकडक असेल, गुंजळवाडी असेल, बेला असेल, याच्या व्यतिरिक्त जे मंडळी या ठिकाणी आलेले आहे का ज्या मंडळींना जे म्हणणं मांडायचंय त्यांचं मांडणं जरूर ऐकलं पाहिजे. पण नाही जे इथं हस्तक्षेप करण्यासाठी जे मंडळी आहेत त्यांना तुम्ही रोखायचं तुमचं काम आहे.
आमचं म्हणणं काय, कुठे इकडचे लोक आले, कशासाठी आले?
तुम्ही पहिल्यांदा त्यांना बाजूला करा. आता तुम्ही ऐका, ऐका, तुम्ही पहिल्यांदा ही जी
शिंदेवाडीचे लोक कशासाठी इथं आले? लेटर पोहोचले की विचारा बरं, इथं आमचे सरपंच बसले माऊली विचारा त्यांना लेटर पोहोचलं का?
मान्य आहे. एक मिनिट, एक मिनिट. तीस चार बोलू द्या की.
तुम्ही सरकारी अधिकारी का नाही? तुम्ही खरंच बोलला पाहिजे जनते संघ, बरोबर आहे?
बरं, तुम्ही बोला. हो, बरोबर आहे.
तुम्ही का खोटं बोलले?
तुम्ही सामील झालेत का काय त्यांना?
ऐका ना, थांबा.
कारखान्यावाल्यांना सामील झालेत का काय तुम्ही?
ऐकायला पाहिजे, तुम्ही खोटे का बोलले? याचा अर्थ इथं सगळं खोटंच चाललंय ना.
खोटं का बोलताय तुम्ही आमच्याशी?
कुठलं खोटं कुठलं बोलतो?
काय तुम्ही जाहिरात कुठं दिली?
समाजाशी का खोटं बोलताय तुम्ही? बघ
ही जनता काय ऐकती?
ऐका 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 ऐका. बर बर, तुम्ही बोला, मी बोलतो.
आणि तुम्ही काय बोलले? चौदाच्या चौदा गावांना खोटं बोलले आमचे संघ.
ऐका, तुम्ही ग्रामपंचायतीचा पत्र दिला नाही ना. ग्रामपंचायतीचा पत्र द्यायचा तर सुनावणी ठेवताय, लोकांना अंधारात ठेवून,
सगळे लोक पंढरपूरला गेले.
लोकांना अंधारात ठेवून अशा पद्धतीने सुनावणी घेता येणार नाही.
बरं, आता एक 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 दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं माझी विनंती आहे. हा, मी बोलतो. आपल्या सगळ्या
हॅलो, ऐका, याच्यासाठी साहेब सगळ्यात महत्वाचा विषय गावामधून गावाच्या जवळ नोटीस लावा लागतो, बोर्ड लावा लागतो, तीन दिवस लागतो. लावला का तुम्ही?
आम्हाला मान्य आहे. दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस रोजी आम्ही स्वतंत्र ग्रामपंचायतीला पत्र दिलं होतं.
दिला पण ते तीस, ऐका, तुम्ही त्याचे जे केलं ना ती तीस पाचची होती, तीस पाचची.
एक ऐका की मी बोलतो. बरं, तुम्ही जर बोला नाही तर मी तर बोलतो. तुम्ही बोला नाही तर मी बोलतो.
बरं बोला साहेब, बोला.
आम्हाला मान्य आहे तीस चार दोन हजार पंचवीस ला पहिल्या सुनावणीसाठी आम्ही प्रत्येक ग्रामपंचायतीला स्वतंत्र पत्र दिलं, ते कम्युनिकेशन केलं, संपर्क केला, त्याच्या पोच आम्ही घेतल्या. त्यानंतर काही कारणास्तव माननीय जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडून ती सुनावणी रद्द करण्यात आली. त्यानंतर फेर सुनावणीची सूचना आम्ही त्या पेपरमध्ये लोकसत्ता दैनिक यामध्ये वितरित केली होती, परंतु त्याची दुसरी कल्पना जी आहे ग्रामपंचायतीला मात्र ते आमच्याकडून कळवण्यात आलेलं नव्हतं. एक एक मिनिट, बरोबर आहे, हे मान्य करतो आम्ही,
बस एवढाच मुद्दा आहे, बाकी काही.
मान्य करतो.
साहेब गेटवरती काय म्हणले तुम्ही आता मला सांगा. गेटवरती तुम्ही काय सुना सांगितलं आम्हाला सांगा.
जरा आता शांत व्हा.
सगळ्यांना कळवले म्हटले आम्हाला तुम्ही बोलले म्हणून.
तुम्हाला जर तुम्हाला जर बोलायचंय तर आपण दिवसभर इथे बसू शकतो, परंतु जर तुम्हाला निर्णय घ्यायचा असेल तर आमचं ऐकून घ्या.
हा ठीक आहे ना, ऐकतो ना मॅडम आम्ही, मग खोटा नका बोलू एवढंच म्हणणं आहे.
इथे कोणी खोटं बोलायला नाही आहे आणि इथे खऱ्या गोष्टी करण्यासाठीच आम्ही इथे आलेलो आहोत.
ठीक आहे मॅडम, बोला बोला साहेब, बोला.
आपला एक मुखानं आपण फेर सुनावणी घ्यावी हे मत आपण मांडलेलं आहे. त्याचबरोबर या प्रकल्पाला विरोध आहे ही आपण मांडलेलं आहे. परंतु आता जसं सुरेश पाटील साहेबांनी काल आम्हाला ऑफिसला येऊन निवेदन सादर केलं, त्यामध्ये आजूबाजूच्या सर्व ग्रा ग्रामपंचायती आहेत, लोकांच्या ग्रामस्थांच्या त्याच्यावर स्वाक्षरी आहेत, असं निवेदन आमच्याकडे प्राप्त झालेले आहे. त्याची तर आम्ही दखल घेतलेली आहे, ते रेकॉर्डवर घेतलेलं आहे. परंतु आज आपण जी सुनावणी पुढे ढकलायची ही मागणी केलेलीच आहे, परंतु आता उपस्थितापैकी आज आणखी कोणाला काही मत मांडायचं नसेल जे आता आपण मांडलं, त्यानंतर माननीय अध्यक्ष महोदयांना मी सांगतो की बाबा आजच्या सुनावणीचं कामकाज त्यांच्या परवानगी त्यांचं मनोगत व्यक्त होईल आणि त्यानंतर आजची जी सुनावणी होती भले आपण ती रद्द करावी किंवा पुढे ढकलण्यात यावी ही जी मागणी केली आहे, परंतु आजच्या सुनावणीचं कामकाज हे माननीय अध्यक्ष महोदय यांच्या मनोगतानंतर पूर्ण होईल ही मी त्यांना विनंती करतो.
सर्वजण जमलेला आहात. जसं की आता पाटील यांनी पण सांगितलं की आम्हाला कळलं, याच्यामुळे कळलं, त्याच्यामुळे कळलं, आम्हाला पेपर वाचला नाही आम्ही, आमच्याकडे आमच्याकडून म्हणजे एम पी सी बी कडून त्यांनी सांगितलं की ग्रामपंचायतीला कळवलेलं नाही आहे. आणि तुमचं असं म्हणणं आहे की बाबा ह्या ठिकाणी जे उपस्थित आहेत त्या सगळ्यांना माहिती नाही आहे, परंतु वेगवेगळ्या गोष्टींमुळे आपण या ठिकाणी इथे आलेला आहात. एम पी सी बीच्या अधिकाऱ्यांनी आता जे सांगितलं आहे की सुनावणीची जी पुढची तारीख म्हणजे आजची तारीख जी होती ही तारीख आपल्याला कळवण्यात आली नाहीये लेखी. तर आणि आपल्या सर्वांचा जो रोष आहे किंवा आपली जी विनंती आहे त्याचा त्याच्या अनुषंगाने विचार करून आम्ही जे आम्ही तीन सदस्यीय कमिटी आहोत तर त्याच्यामध्ये हा निर्णय घेत आहोत की आजची सुनावणी आपण स्थगित करत आहोत आणि त्याच्यानंतर पुढची डेट आपल्याला कळवण्यात येईल. आणि एम पी सी बीच्या अधिकाऱ्यांना माझी सूचना राहील की आपण पंचक्रोशीतले सर्व आजूबाजूचे ग्रामपंचायत आहेत त्यांना आपण कळवावं.